5 जुलैला आपण पाहिलं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मराठीसाठी एकाच मंचावर आले होते. मराठी शक्तीच्या नावावर व्यासपीठावर ठाकरे बंधू गळाभेट घेताना दिसले. भावनिक भाषणं झाली, उघडपणे युतीचे संकेत दिले गेले. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं की एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. पण राज ठाकरे मात्र त्या व्यासपीठावरही तितक्या स्पष्टतेने युतीबाबत काहीच बोलले नाही. त्यांनी युतीचे संकेत दिले नाही. हीच गोष्ट सर्वांच्या लक्षात आली. यामुळेच एक प्रश्न सतत उपस्थित होतोय की राज ठाकरे यांची भूमिका अजूनही ठाम आहे का, की ते अजूनही निर्णय घेतच आहेत? एकीकडे उद्धव ठाकरे यांना भाजप विरोधी आघाडी मजबूत करायची आहे, तर दुसरीकडे राज ठाकरे अजूनही भाजप विरोधातील धार स्पष्टपणे त्यांनी पकडलेली नाहीये. काही महिन्यांपूर्वी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात गुप्त चर्चा झाली होती, तर कधी ते मोदींचं कौतुकही करताना दिसले. अशा पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंसोबत व्यासपीठावर उभं राहणं म्हणजे तात्कालिक मराठी मुद्द्यावर एकत्र येणं आहे की दीर्घकालीन युतीचं बीज, हे स्पष्ट होत नाहीये. शिवसेना, उबाठा आणि मनसे यांची युती जर मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे अशा शहरी भागांपुरती मर्यादित राहिली तर स्थानिक पातळीवर जागा वाटपाचं तणावपूर्ण गणित उभं राहणार हे निश्चित. अशा वेळी राज ठाकरे यांनी स्वतःची भूमिका नक्कीच अधिक स्पष्ट करणं आवश्यक आहे. अन्यथा मराठी शक्तीच्या नावाने सुरू झालेल्या या गळाभेटीचं रूपांतर पुन्हा एकदा राजकीय दुराभेटीमध्ये होण्याचा धोका आहे. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे युतीबद्दल संकेत देतील का? दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.